एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, एक हजार पंच्याऐंशी, एक हजार नव्वद, एक हजार पंच्याण्णव, एक हजार पंच्याण्णव, एक हजार पंच्याण्णव लकी पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, एक हजार पंच्याऐंशी, एक हजार नव्वद, एक हजार पंच्याण्णव, एक हजार पंच्याण्णव, एक हजार पंच्याण्णव लकी. आठ वीस, आठ पंचवीस, आठ तीस, आठ पस्तीस, आठ आठ पन्नास, आठ पंचावन्न, आठ साठ, आठ पासष्ट, आठ सत्तर, आठ पंच्याहत्तर, आठ ऐंशी, आठ नऊशे, नऊशे पाच, नऊ दहा, नऊ पंधरा, नऊ वीस, नऊ पंचवीस, नऊ तीस, नऊ पस्तीस, नऊ चाळीस, नऊ पंचेचाळीस, नऊ पन्नास, नऊ पंचावन्न, नऊ साठ, नऊ पासष्ट, नऊ सत्तर, नऊ पंच्याहत्तर, नऊ पंच्याहत्तर झाले, नऊ पंच्याहत्तर, नऊ पंच्याहत्तर, नऊशे पंच्याहत्तर, नऊशे, नऊशे पाच, नऊ दहा, नऊ पंधरा, नऊ वीस, नऊ पंचवीस, नऊ तीस, नऊ पस्तीस, नऊ चाळीस, नऊ चाळीस, नऊ पंचेचाळीस, नऊ पन्नास, नऊ पंचावन्न, नऊ साठ, नऊ पासष्ट, नऊ सत्तर, नऊ पंच्याहत्तर, नऊ ऐंशी, नऊ पंच्याण्णव, नऊ नव्वद, नऊ पंचे एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस साई समर्थ, एक हजार साठ मिलन.
पंच्याहत्तर, नऊशे, वीस, वीस, पंक्चर आहे ते. काय आहे? काय झालं?
एक हजार साठ रुपये.
पंचवीस, नऊशे, नऊशे पाच, नऊ दहा, नऊ पंधरा, नऊ वीस, नऊ पंचवीस, नऊ पन्नास, नऊ पंचावन्न, नऊ साठ, नऊ साठ झाले, नऊ पासष्ट, नऊ सत्तर, नऊ पंच्याहत्तर, नऊ ऐंशी, नऊ ऐंशी, नऊशे ऐंशी पाऊस. एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार तीस, एक हजार पस्तीस, एक हजार चाळीस, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर जिजाऊ.
पंधरा कर, पस्तीस कर,
नऊ पाच, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, एक हजार पस्तीस, एक हजार चाळीस, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार दोनशे, एक हजार पन्नास मिलन.
पाच, पंधरा, पच्चीस, पस्तीस, पन्नास,
एक हजार पंचवीस, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, एक हजार पंच्याऐंशी, एक हजार नव्वद, एक हजार नव्वद, एक हजार नव्वद मिलाप.
पंचवीस, पंचावन्न, पैंसठ, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी,
नऊ पाच, नऊ दहा, नऊ पंधरा, नऊ पंचवीस, नऊ तीस, नऊ पन्नास, नऊ पंचावन्न, नऊ साठ, नऊ पासष्ट, नऊ सत्तर, नऊ पंच्याहत्तर, नऊ ऐंशी, नऊ पंच्याऐंशी, दोघांचे नऊ पंच्याऐंशी, नऊ नव्वद, नऊ नव्वद, नऊ नव्वद आयुष.
एकर पंचवीस कर, कर पन्नास,
सात पंचावन्न, सातशे साठ, सात पासष्ट, सात सत्तर, सात पंच्याहत्तर, सात ऐंशी, आठशे, आठ पाच, आठ दहा, आठ दहा, आठ दहा हरिओम. पंधरा, नऊ वीस, नऊ पंचवीस, नऊ तीस, नऊ पस्तीस, नऊ नऊ पन्नास, नऊ पंचावन्न, नऊ साठ, नऊ पासष्ट, नऊ सत्तर, नऊ पंच्याहत्तर, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, एक हजार तीस, एक हजार तीस
पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पासष्ट.
सहाशे सहा पाच सहा पन्नास सातशे सातशे पाच सात पन्नास सात पन्नास सात पन सात पंचावन्न सात साठ सात पासष्ट सात सत्तर सात पंच्याहत्तर सात ऐंशी सात पंच्याऐंशी सात नव्वद आठशे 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 पाच आठशे दहा आठ पंधरा आठ वीस आठ पंचवीस आठ तीस आठ पस्तीस आठ चाळीस आठ पंचेचाळीस आठ पन्नास आठ पन्नास आठ पन्नास आयुष सहा पन्नास सहा पन्नास सहा पंचावन्न सहा पंचावन्न बरोबर.
सहा साठ कर रे.
सहाशे सहा सहा सत्तर सहा पंच्याहत्तर सहा पंच्याहत्तर सहा ऐंशी सहा पंच्याऐंशी सहा पंच्याऐंशी सहा पंच्याऐंशी सहा नव्वद सहा पंच्याण्णव सातशे सातशे पाच सात दहा सात पंधरा सात वीस सात पंचवीस सात तीस सात पस्तीस सात पस्तीस सात चाळीस सहा पाच सात पन्नास सात पंचावन्न सात साठ सात पासष्ट सात सत्तर सात पंच्याहत्तर सात सात पंच्याहत्तर सात ऐंशी सात पंच्याऐंशी सात पंच्याऐंशी सात नव्वद सात पंच्याण्णव आठशे आठशे पाच आठशे आठशे दहा आठ पंधरा आठ पंधरा आठ वीस आठ पंचवीस आठ पंचवीस आठ तीस आठ पस्तीस आठ चाळीस आठ चाळीस आठ चाळीस आयुष.
तीस नऊ पस्तीस नऊ चाळीस नऊ पंचेचाळीस नऊ नऊ पन्नास नऊ पंचावन्न नऊ साठ नऊ पासष्ट नऊ पासष्ट नऊ सत्तर नऊ सत्तर नऊ सत्तर पाऊस सातशे पाच सातशे पाच सात दहा सात पंधरा सात वीस सात पंचवीस सात तीस सात पन्नास सात पंचावन्न सातशे साठ सात पासष्ट सात सत्तर सात पंच्याहत्तर सात ऐंशी सात सात ऐंशी सात पंच्याऐंशी सात नव्वद आठशे आठशे पाच आठ दहा आठ पंधरा आठ वीस आठ पंचवीस आठ पन्नास आठ पंचावन्न आठशे साठ आठ पासष्ट नऊ सत्तर आठ सत्तर आठ पंच्याहत्तर आठ ऐंशी आठ पंच्याऐंशी आठ नव्वद आठ नव्वद आठशे नव्वद चिंतामणी पंचवीस सहा पन्नास सहा पंचावन्न सहा साठ सहा पाच सहा सत्तर सहा पंचाऐंशी सहा पंचावन्न नव्वद सहा पंचावन्न सातशे सातशे पाच सात दहा सात पंधरा सात वीस सात वीस सातशे वीस एक हजार पन्नास एक हजार पंचावन्न एक हजार पंच्याहत्तर एक हजार ऐंशी एक हजार पंच्याऐंशी अकराशे अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरा वीस अकरा पंचवीस अकरा तीस अकरा पस्तीस अकरा चाळीस अकरा पंचेचाळीस अकरा पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा पासष्ट अकरा सत्तर अकरा पंच्याहत्तर अकरा ऐंशी अकरा पंच्याऐंशी अकरा नव्वद अकरा नव्वद अकराशे नव्वद आयुष.
पंधरा, पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, दहा, वीस, पंचवीस,
नऊशे पाच नऊ दहा नऊ पन्नास नऊ पंचावन्न नऊ साठ नऊ पासष्ट नऊ सत्तर नऊ पंच्याहत्तर नऊ ऐंशी नऊ पंच्याऐंशी नऊ नव्वद नऊ पंच्याण्णव नऊ पंच्याण्णव एक हजार एक हजार एक हजार पाच एक हजार पाच एक हजार पाच रोहिल्ला.